आवळ्याचं सरबत अगदी चुटकीसरशी तयार होतं असं म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे शक्य आहे, कारण आज आपण याच गुणकारी आवळ्याचं भरपूर टिकणारं सिरप करतोय. असं सिरप जे वापरून तुम्ही अगदी चुटकीसरशी आवळ्याचं सरबत बनवू शकता. एकदा करून ठेवलं तर 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतं. त्यामुळे आत्ता आवळे सीझनमध्ये आहेत, करून ठेवा आणि संपूर्ण उन्हाळा सरबताचा आनंद घ्या. पाण्यात मिसळलं की सरबत तयार. आणि हे बनवायला काही लागत नाही, 4 ते 5 जिन्नस पुरेसे होतात. रेसिपी अगदी सोपी आहे, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण बराच काळ टिकणारं आवळ्याचं सिरप किंवा आवळ्याचं सरबत प्रिमिक्स कसं करायचं ते बघणार आहोत. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये लिंबाचं सिरप कसं करायचं ते बघितलं होतं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी लिंब महाग होतात त्यावेळी आपण ते सरबतासाठी वापरू शकतो. आता आवळ्यांचा सीझन आहे, भरपूर आणि चांगल्या क्वालिटीचे आवळे बाजारामध्ये मिळतात, तर त्यापासून आपण एकदाच हे आवळ्याचं सिरप करून ठेवलं तर हे 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतं आणि अगदी चुटकीसरशी तुम्ही आवळ्याचं सरबत करू शकता. करायलासुद्धा इतकं सोपं आहे, कमी साहित्य लागतं आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये पटकन तयार होतं. तर इथं आज आपण हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, जे बाजारामध्ये असे टपोरे मोठे आवळे येतात ना या दिवसामध्ये, ते आवळे घ्यायचे. तर मी अर्धा किलो आवळे घेतलेत, तुम्ही अजून जास्त घेत असाल तर प्रमाण दुप्पट करून घेऊ शकता. तर इथं मी हे आवळे स्वच्छ धुवून घेतलेत, पण आपल्याला हे सरबत किंवा सिरप जास्त दिवस टिकवायचं आहे, त्यामुळे कुठेही पाण्याचा स्पर्श होता कामा नये. त्यामुळे हे आवळे मी आता कॉटनच्या स्वच्छ कपड्याने चांगले पुसून कोरडे करून घेणार आहे. कारण काय आहे ना की कुठलाही पदार्थ, मग लोणचं असेल किंवा मोरावळा असेल, त्याला पाण्याचा स्पर्श जर झाला तर तो पदार्थ लवकर खराब होतो. साठवणीसाठी करणाऱ्या पदार्थाला पाण्याचा स्पर्श चालत नाही, त्यामुळे आपल्याला याला चांगलं कोरडं पुसून घ्यायचं आहे. तर हे बघा, आवळा असा छान असा कोरडा करून घेतलाय. सगळे आवळे आपल्याला असेच कोरडे करून घ्यायचे आहेत. आणि शक्यतो यासाठी असे चांगले टपोरे आणि डाग नसलेले आवळे आणायचे. म्हणजे डाग म्हणजे असे डाग चालतात, पण असा खराब झालेला आवळा नसावा, म्हणजे असा थोडासा मऊ असतो ना, तसे नको, चांगले कडक आणि टपोरे आवळे घ्यायचे. तर सगळे आवळे मी चांगले कोरडे करून घेतलेले आहेत. आता याचा आपल्याला रस काढायचा आहे. मग एकतर हे तुम्ही किसून घेऊ शकता, पण मी इथं आवळे हे असे कापून घेणार आहे आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला किसून घ्या आणि मग त्याचा रस काढा. आता पहिल्यांदा आपल्याला मिक्सरमधून काढण्याच्या आधी बी याची घ्यायची नाही आहे, वरचं वरचं जे याचं म्हणजे जो सॉफ्ट भाग आहे तो आपल्याला काढून याच्या फोडी करून घ्यायच्या, बिया आपल्याला वापरायच्या नाही आहेत. तर आपण याला काढून घेऊया. तर हे बघा, इथं मी या सगळ्या आवळ्याच्या फोडी अशा पातळ कापून घेतलेल्या आहेत. तर इथं आवळ्याच्या फोडी करून घेतल्यात. आता याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. हा आवळा आपल्याला असाच मिक्सरमधनं बारीक करायचा आहे. आता मी याला मिक्सरमधनं काढून घेते. तुम्ही जर आवळा फोडी करण्याऐवजी बारीक किसणीने किसून घेतला आणि मग त्याचा रस काढला तरी पण चालणार आहे. आपण याला बारीक करूयात. तर इथे हा आवळ्याचा पल्प मी काढून घेतला आहे, म्हणजे आवळा मिक्सरमधनं फिरवून घेतला आहे. आता इथं मी एका बोलवर एक कॉटनचा कपडा ठेवला आहे. कपडा आणि बोल दोन्हीही स्वच्छ कोरडे पाहिजेत. आता यामध्ये हा आवळ्याचा पल्प काढूयात. सगळा बसेल तर असेल तर सगळा काढायचा, नाहीतर थोडा थोडा काढून घेऊ शकता. आणि आता याला दाबून याच्यातला रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सहज रस निघतोय. चांगलं दाबून घ्यायचं आणि याच्यातला सगळा रस पिळून काढायचा. तर हे बघा, आपला हा आवळ्याचा रस अगदी मस्त निघलेला आहे, पटकन निघला. आणि हा जो वरचा राहिलेला चोथा आहे हा मात्र आपल्याला याच्यामध्ये वापरायचा नाहीये. तर हे बघा, आपला हा आवळ्याचा रस निघालाय. आपण अर्धा किलो आवळे घेतले होते, त्याचा हा रस काढून घेतलाय. अर्धा किलो आवळे असतील तर त्यासाठी आपल्याला 600 ग्राम साखर घ्यायची आहे. आता आपण एक जाड तळाची कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये ही साखर घालायची आणि यामध्ये आपल्याला हा आवळ्याचा रस घालायचा आहे. कुठेही पाणी घालायचं नाही, आपल्याला आवळ्याचा रस घालायचा आणि त्यामध्येच याचं सिरप तयार करायचं आहे. आता सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवला आहे. थोडा वेळ झाला की गॅस मध्यम करायचा आणि याला मंद आचेवर सतत ढवळत साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची. कुठेही गॅस मोठा करू नका, मध्यमच ठेवा, नाहीतर मग साखर अशी थोडीशी खाली करपू शकते. आणि याला साखर विरघळेपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, एक 3 ते 4 मिनिटातच साखर मंद आचेवर या रसामध्ये चांगली विरघळलेली आहे. आता याला छान अशी टँगी चव आणायची आहे. त्यासाठी यामध्ये घालूयात अर्धा चमचा काळी मिरी पूड, 2 चमचे भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा काळं मीठ आणि 1 चमचा साधं मीठ. जर तुम्हाला असं काहीही घालायचं नाहीये, नाही घातलं तरी चालेल. आता हे सगळे मसाले घातले. आता मंद आचेवर याला एक चांगली उकळी आणायची, फक्त याला सारखं ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, आता याला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा आणि याला सतत हलवत मंद आचेवर अगदी 1 ते 1.5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. खूप जास्त उकळू नका, नाहीतर याचा असा खूप घट्ट पाक तयार होईल. अगदी मिनिटभर याला मंद आचेवर उकळून घेऊ. तर हे बघा, याला मी मंद आचेवर 2 मिनिटं चांगलं उकळून घेतलंय. गॅस बंद करायचा आणि हे बघा, याला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे, म्हणजे असा हलका असा तांबूस रंग आहे, हलका सोनेरी रंग म्हटलं तरी चालेल. गॅस बंद करूयात आणि हे सिरप पूर्णपणे गार करून घेऊ. आता एक 15 ते 20 मिनिटांनी आपलं हे सिरप थोडंसं गरम आहे, म्हणजे अगदी कोमट नाही, हलकं गरम आहे त्यावेळी यामध्ये आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. तर जवळपास 3 चमचे लिंबाचा रस इथं मी घालते आहे. तुम्हाला लिंबाचा रस नाही घालायचा, नाही घातला तरी पण चालेल. तर इथं मी एक मोठा लिंबू पिळून घातला आहे. लिंबाचा रस घालून याला मिक्स करायचं आणि पूर्णपणे गार करून घेऊ. लक्षात घ्या, लिंबाचा रस आपल्याला घालून याला उकळायचं नाही, म्हणजे उकळत्या सिरपमध्ये लिंबाचा रस घालायचा नाही, नाहीतर तो कडवट होतो. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण गॅस बंद करायचा आणि एक 15 मिनिटांनी असं हलकं गरम असताना यामध्ये लिंबू रस मिसळून घ्यायचा. आता याला पूर्णपणे गार करून घेऊयात. तर एक 2 तासांनी हे सिरप संपूर्ण गार झालेलं आहे, हे बघा. पण आपल्याला आवळ्याचं सरबत किंवा कुठलंही सरबत पिताना असं त्याच्यामध्ये काही नको असतं, त्यामुळे आपण याला गाळून घेतोय. तर इथं एका स्वच्छ कोरड्या पातेल्यावर मी एक स्वच्छ धुतलेला आणि कोरडा कॉटनचा रुमाल टाकलाय. त्याच्यावर हे सिरप ओतायचं आहे आणि या कापडाने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे बेसिकली याला आपल्याला वस्त्रगाळ करायचं आहे. आता हे कापड अलगद उचलून घ्यायचं आहे आणि याला असं दाबून गाळून काढायचं आहे. याने काय होणार की याच्यातली जी काही जिरेपूड आहे किंवा ज्या काही पावडर मसाले आपण घातलेले आहेत ना, ते यामध्ये अजिबात उतरणार नाहीत. तर हे बघा, हे सगळं सिरप गाळून घेतलं आहे आणि हे जे जे काही मसाले आपण यामध्ये घातले होते त्याचा गाळ सगळा या कापडामध्ये राहिलेला आहे. जर खरं तर आपण याला गाळणीने पण गाळू शकतो, पण गाळणीने गाळल्यानंतर ते मसालेसुद्धा त्याच्यातनं खाली पडतात, त्यामुळं वस्त्रगाळ करणं अगदी उत्तम आहे. तर आता हे सरबत स्टोअर कसं करायचं किंवा हे सिरप स्टोअर कसं करायचं, तर एक काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुवायची, चांगली पुसून घ्यायची किंवा एखादी बाटली घ्या, तासभर उन्हाला लावून चांगली कोरडी करा, म्हणजे मग तिच्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि मग त्याच्यामध्ये हे सिरप भरायचं, झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे एक 3 ते 4 महिने टिकतं, पण तुम्ही अगदी व्यवस्थित काळजी घेऊन केलं असेल तर 6 महिनेसुद्धा आरामात टिकेल. तर इथं माझ्याकडे ही काचेची बाटली आहे, स्वच्छ धुवून चांगली कोरडी केली आहे. यामध्ये हे सिरप भरून घेऊ. याचा थिकनेस तुम्ही बघू शकता, हे बघा असं छान दाटसर आहे, मध कसा असतो आपला अगदी तसं. तर ही बॉटल बरोबर 0.75 लिटरची आहे आणि हे बरोबर 0.75 लिटर सिरप तयार झालं आहे. तर आता ही बाटली अशीच झाकण लावायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची, जेव्हा लागेल तेव्हा आपण याचं सरबत करू शकतो. आता यापासून सरबत कसं करायचं ते बघूया. आता आपण जे सिरप केलं आहे त्यातलं एक 2 टेबलस्पून सिरप ग्लासमध्ये घ्यायचं आहे किंवा ग्लास लहान मोठा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा जसं तुम्हाला चव आवडते तसं. आणि मग यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी आणि मग याला चांगलं मिक्स करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपलं हे मस्त टँगी आणि पाचक आवळ्याचं सिरप तयार झालं आहे. त्यापासून आपण अगदी चुटकीसरशी हे सरबत तयार केलेलं आहे. फक्त इथं हे सिरप तयार करत असताना ज्या काही गोष्टींची काळजी घ्यायला सांगितली की पाण्याचं हात नको, कुठलंही भांडं स्वच्छ आणि कोरडं करून घ्या, म्हणजे मग हे अगदी छान नीट काळजी घेऊन केलं तर 6 महिनेसुद्धा टिकतं. तर आता जानेवारी महिन्यामध्ये आवळ्याचा सीझन तर असतोच, पण तो संपत आलेला असतो. उन्हाळा सुरू व्हायच्या आत हे सिरप नक्की करून ठेवा, म्हणजे मग उन्हाळ्यामध्ये याचा तुम्हाला आस्वाद घेता येईल. संपूर्ण उन्हाळाभर तुम्हाला हे पिता येईल. इथं मी अर्धा किलो आवळे वापरलेत, तुम्ही अजून जास्त आवळे वापरून करा, म्हणजे मग संपूर्ण उन्हाळा असाच सरेल. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.